महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आतापर्यंत गॅस जोडणी पुरुष सदस्याच्या नावावर असल्याने अनेक महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र सरकारने या योजनेत बदल करून महिलांना थेट लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. ताज्या कृषी राज्य सरकारच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जातात. या योजनेचा उद्देश महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हा आहे. आतापर्यंत गॅस जोडणी पुरुष सदस्याच्या नावावर असल्याने अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र सरकारने या योजनेत बदल करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावावर असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरित करून अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्याची सुविधा दिली आहे. या निर्णयाचे महत्त्व काय? महिला सक्षमीकरण. हा निर्णय महिलांना सक्षम करण्याच्या दिशेतील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. स्वच्छ इंधनाचा वापर, अन्नपूर्णा योजनेचा प्रभाव वाढेल. कसे घेऊ शकता या योजनेचा लाभ? अन्नपूर्णा योजनेचा प्रभाव वाढेल. या निर्णयामुळे अन्नपूर्णा योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळेल आणि या योजनेचा प्रभाव वाढेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावावर असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरित करावी. त्यानंतर त्यांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ स्वयंप्रेरणेने मिळेल.